Hello my wonderful family, welcome back to Food and Mood with Priya. आज आपण बनवतोय आषाढ महिन्यात कंपल्सरी केली जाणारी नैवेद्यासाठी वगैरे जी बनवतात ती दशमी पुरी, दशमेरी किंवा गोडपुरी. बनवायला अगदी सोपी, खूप सुंदर होते आणि असं म्हणतात की आषाढ महिन्यात एकदा तरी देवाला नैवेद्य म्हणून ही पुरी बनवावीच. सो त्यासाठी आपण इथे घेतलं मेजरमेंटच्या कपनी अर्धा कप गरम दूध. गरम म्हणजे अगदी उकळलेलं नाही, कोमटपेक्षा थोडंसं गरम असणारं. त्यामध्ये घालायचं आहे मेजरमेंटच्या कपनीच अर्धा कप गूळ. चांगला जो आपला मऊ गूळ असतो तो गूळ घ्यायचा. दूध गरम असल्यामुळं गूळ पटकन विरघळतो. गूळ अगदी छान व्यवस्थित विरघळून घ्यायचा आपल्याला दुधात. गुळात जर तुम्हाला असं वाटत असेल की काही थोडासा कचरा वगैरे असू शकतो तर तुम्ही हे परत गाळून घेऊ शकता. आपण गूळ व्यवस्थित विरघळून घेतला आणि त्यामध्ये घातलं पातळ करून घेतलेलं तीन चमचे तूप पोहे खायच्या चमच्याने आणि एक चमचा अगदी बारीक रवा जो असतो तो बारीक रवा. सगळं मिक्स करायचं. त्यामध्येच मी घातली पाव चमचा वेलची पावडर. हवी तर तुम्ही सुंठ पावडर पण थोडीशी घालू शकता. परत एकदा छान मिक्स करून घेऊया आणि त्यामध्ये आपण आता घालणार आहे थोडी थोडी करून कणिक म्हणजेच गव्हाचं पीठ. ही दशमी पुरी किंवा ही जी दशमेरी आहे ना, ही कंपल्सरी देवीला नैवेद्य म्हणून दाखवतात. आषाढ महिन्यात बऱ्याच जण कुलदेवतेची वगैरे पूजा करतात, कुलदेवतेला नैवेद्य दाखवला जातो. त्यावेळी ही दशमेरी, त्याच्यावरती भात, साधं वरण, तूप, त्यासोबतच जे काही आपण तळण केलं असेल भजी, पापड, कुरडई वगैरे ते तळण ठेवलं जातं आणि या सगळ्यांचा नैवेद्य दाखवला जातो. तो खूप शुभ मानला जातो किंवा कंपल्सरी असं म्हणतात की आषाढ महिन्यात एकदा का होईना कुलदेवतांना हा नैवेद्य दाखवावा. आपण थोडं थोडं करून गव्हाचं पीठ घालतोय, म्हणजे अगदी घट्ट पण नकोय आपल्याला पीठ आणि अगदी सैल नकोय, त्याचा अंदाज येण्यासाठी. सो आपल्याला इथं सगळं मिळून लागणार आहे दीड कप गव्हाचं पीठ. आपण ज्या वाटीनी किंवा कपनी मेजर करणार आहे त्याच्यानीच घालायचं. आणखीन थोडंसं लागतंय म्हणजे बरोबर इथं दीड कप झालं. परत एकदा छान मिक्स करायचं आणि हाताने व्यवस्थित त्याचा गोळा मळून घ्यायचा. आपण जशी कणिक मळून घेतो तशीच छानसं मळून मऊ गोळा करून घेतला की त्याची पुरी बनवायला अगदी सोपी जाते. आपण जी नेहमी गुळाची पुरी बनवतो पाण्यामध्ये गुळ विरघळून वगैरे, त्याच्याने बरेचदा ती कणिक खूप घट्ट होते आणि पुरी लाटायला पण खूप वेळ लागतो. सो अगदी छान असं मऊसर आपण मळून घेतलं पीठ. तुम्ही बघा किती छान मळलं गेले. अगदी असंच हवंय आपल्याला. म्हणजे त्याची आपण जी दशमी पुरी करणार आहे किंवा गोडपुरी करणार आहे ती पण छान अशी खुसखुशीत होते. सोबतच अगदी तोंडात टाकला तुकडा तर विरघळावा इतकी छान मऊसर होते. फक्त ही जास्त दिवस टिकत नाही, एक ते दोन दिवस तुम्ही ही दशमी वापरू शकता.
पाच मिनिट आपण भिजू दिलं झाकून ठेवून. त्यानंतर त्याचे छान असे छोटे गोळे करून घ्यायचे. तुम्ही हवं तर एक एक पुरी लाटून घेऊ शकता किंवा एखाद्या मोठ्या गोळ्याची छान अशी एक मोठी पोळी करून घ्यायची आणि आपण नेहमीच्या पद्धतीने जसं वाटीनी किंवा झाकणाने कट करून घेतो तसं करून त्याच्या पण पुऱ्या करून घेऊ शकता. एकदम पटकन चार चार पाच पाच पुऱ्या करता येतात. सो इथं आपण अगदी थोडंसं पीठ लावून एक मध्यम आकाराचा गोळा घेतला आणि त्याची छान अशी फार जाड नाही फार पातळ नाही अशी एक मोठी पोळी लाटून घेतली आणि त्याच्या पुऱ्या काढून घेतल्या. आपल्याला हव्या त्या आकारात हव्या त्या साईजच्या आपण काढू शकतो. इथे मी पुऱ्या बनवून घेतल्यात. तेल थोडंसं चेक करायचं आधी, अगदी छोटासा गोळा टाकून बघायचा म्हणजे आपल्याला अंदाज पण येतो की पीठ विरघळते वगैरे का. जर गूळ खूप जास्त झाला तर बऱ्याचदा पीठ तेलामध्ये विरघळतं. मध्यम आचेवर छान अशा गुलाबीसर पुऱ्या तळून घ्यायच्या. अगदी सुंदर होतात, लहान मुलांसाठी वगैरे खूप छान. तुम्ही गुळाच्या ऐवजी इथं साखर पण वापरू शकता किंवा साखर आणि गुळ मिक्स पण करू शकता. दोन्ही बाजूनी छान गुलाबीसर होईपर्यंत पुरी तळून घ्यायची. तुम्ही बघू शकता किती छान झाल्यात. अशाच आपण बाकीच्या पण बनवून घेऊया, बाकीच्या पण तळून घेऊया. तो आषाढ आता संपत आला. जर महिनाभरात जमलं नसेल तर किमान शेवटच्या दिवशी म्हणजे अमावस्येला वगैरे तरी कंपल्सरी नैवेद्य केला जातो. तुम्ही करून बघा कशा वाटल्या, तुम्हाला आवडल्या का मला नक्की कमेंटमध्ये सांगा. सोबतच तुमच्याकडे नैवेद्याला काय बनवतात ते पण सांगा. भेटूया पुढच्या रेसिपी सोबत. Thank you.